नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ कायद्यान्वये दाखल गुन्ह्यातील नऊशे तेहतीस किलो पाचशे सत्तर ग्रॅम वजनाचा गांजा विशेष मोहिमेअंतर्गत नाश. अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समितीची कामगिरी. माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ कायद्यान्वये दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल नाश करण्यासंदर्भात विशेष मोहीम राबवून जास्तीत जास्त गुन्ह्यातील अंमली पदार्थ नाश करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले होते. माश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समिती अध्यक्ष तसेच वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक, तसेच यावेळी अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समिती सदस्य जगदीश भांबळ, पोलीस उपाधीक्षक गृह, अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समिती सदस्य किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर तथा नोडल अधिकारी अंमली पदार्थ टास्क फोर्स यांची समिती स्थापन करण्यात आली. सदर समितीच्या आदेशान्वये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ कायद्यान्वये दाखल गुन्ह्यातील जप्त मुद्देमालाचा आढावा घेऊन गुन्ह्याचे संबंधित तपासी अंमलदार यांच्यामार्फत या न्यायालयाकडून मुद्देमाल नाश करण्याची परवानगी घेऊन कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील अंमली पदार्थ कायद्यान्वये दाखल गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल नाश करण्याबाबत न्यायालयाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर नमूद समितीने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जामखेड, तोफखाना, राहुरी, कर्जत, पारनेर, श्रीरामपूर शहर, शेवगाव, मिरजगाव, कोपरगाव तालुका तसेच भिंगार कॅम्प, श्रीगोंदा व राहता पोलीस स्टेशनला अंमली पदार्थ कायद्यान्वये दाखल असलेल्या एकूण वीस गुन्ह्यातील नऊशे तेहतीस किलो पाचशे सत्तर ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ गांजा व गांजाची झाडे असे दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ मुंबई यांच्या ना नाहरकत प्रमाणपत्र घेऊन महाराष्ट्र इन्व्हिरो पॉवर ली रांजणगाव, एमआयडीसी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून विशेष मोहिमे अंतर्गत नाश करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समिती अध्यक्ष वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समिती सदस्य तसेच जगदीश भांबळ, पोलीस उपाधीक्षक गृह, अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समिती सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर तथा नोडल अधिकारी अंमल अंमली पदार्थ टास्क फोर्स पोलीस अंमलदार श्यामसुंदर गुजर, पंकज व्यवहारे, संतोष खैरे, अतुल लोटके, चंद्रकांत कुसळकर, अर्जुन बडे, जालिंदर माने, जयराम जंगले या पथकाने केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.